सुशांत सिंग राजपूत यांच्या मृत्यूनंतर १३७६ दिवसांनी म्हणजेच २२ मार्च २०२५ रोजी CBIने आपला क्लोजर रिपोर्ट सादर केला. मात्र सुशांतच्या कुटुंबाने हा क्लोजर रिपोर्ट अपुरा असल्याचं सांगत आता तो न्यायालयात आव्हान देण्याचा निर्णय घेतला आहे.
क्लोजर रिपोर्ट म्हणजे काय? एखाद्या गुन्ह्याची चौकशी पूर्ण केल्यानंतर तपास यंत्रणा न्यायालयाला लेखी स्वरूपात कळवते की त्यांची चौकशी पूर्ण झाली आहे आणि ते प्रकरण बंद करत आहेत.
सुशांतच्या कुटुंबाचा आरोप आहे की CBIने या अहवालात सर्व पुरावे, जसे की चॅट्स, साक्षीदारांचे जबाब आणि वैद्यकीय अहवाल न्यायालयात सादर करायला हवेत, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यामुळेच ते न्यायालयात जाणार आहेत.
CBIच्या क्लोजर रिपोर्टमध्ये म्हटलं आहे की सुशांत सिंग राजपूत यांनी आत्महत्या केली होती. चौकशीत अभिनेत्री रिया चक्रवर्ती किंवा त्यांच्या कुटुंबाकडून सुशांतला आत्महत्येस प्रवृत्त करण्याचे, तसेच सुशांतच्या बँक खात्यातील पैशांच्या व्यवहारात अनियमितता असल्याचे कोणतेही पुरावे सापडले नाहीत.
मात्र सुशांतच्या वकिलांचा दावा आहे की CBIने फक्त एवढं सांगणं की सुशांतच्या अकाउंटमधून पैसे काढले गेले नाहीत, हे पुरेसं नाही. त्यांनी पुरावा म्हणून बँक स्टेटमेंट न्यायालयात सादर करायला हवं होतं, पण तसं करण्यात आलं नाही.